गुरुवार एकवीस नोव्हेंबर रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते नरसाया अडममास्तर यांनी भाजपचे उमेदवार देवेंद्र कोटे यांनी एन निवडणुकीत जातीयवाचक सामाजिक तेढ निर्माण करून मतदारांची दिशाभूल व अडममास्तर यांची बदनामी करणारे खोटे पत्रक प्रत्यक्षात व समाजमाध्यमावर प्रसारित केल्याबद्दल त्यांच्यावर लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्न नुसार व आदर्श निवडणूक आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी तात्काळ गुन्हा नोंदवून त्यांना अपात्र करावे अशा आशयाची तक्रार माननीय जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे दिले यावेळी शिष्टमंडळात आडम मास्तर पक्षाचे जिल्हा सचिव ऍडव्होकेट एम एस शेख व ऍडव्होकेट अनिल वासम आदी यावेळी उपस्थित होते शहर मध्य मध्ये मत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा उमेदवार म्हणून मी निवडणुकीला उभा होतो गेले चार महिने हजारोकरेकरचे परिसर करत आहे काल मतदान झालं या मतदानामध्ये कॉम्रेड अडम असतात सात आठ हजार मताने कोणत्याही परिस्थितीत निवडून येणार ही काळ्या दगडावरची वेग आहे कारण श्रमिकाचा आवाज विधानसभेत जाणं अत्यंत गरजेचं आहे म्हणून जनतेने नोटाला ला लाथाडलं जेवणाला लाथाडलं गुंडगिरीला टक्कर दिलं पोलीस दडपशाहीला टक्कर दिलं आणि निर्भयपणे त्यांनी मतदान केलं त्याबद्दल मी त्यांचं जाहीर अभिनंदन करत आहे परंतु भारतीय जनता पक्षाचे उमेदवार देवेंद्र फुटेकर यांनी एकोणीस आणि वीस तारखेच्या मध्यरात्री अत्यंत भयानक खोटं नाट कुटील कारस्थान रचून आडम मास्तर हा ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आडम मास्तर आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आडम मास्तर आता बाद झालेला आहे टाकण्यात आलं आणि लाखो लोकांपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न केला परंतु आमच्या पक्षाचे सेक्रेटरी शहर कमिटीचे सभासद सावंत अनिल या संबंधी रात्री साडेतीन वाजता निवडणूक निर्णय अधिकारी तक्रार केली सकाळी सहा वाजता पोलीस कमिशनर कडे तक्रार केली साडेसहा वाजता जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार केली परंतु एक वाजेपर्यंत पोलिसांकडनं कोणता एकोणासा झाला मतदारामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा आटोकाट प्रयत्न त्याने केला म्हणून आज जिल्हाधिकाऱ्याला पक्षाच्या वतीनं शिष्टमंडळ भेटण्याकरता आलो परंतु आज रजेवर असल्यामुळं डी सीला आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि माझी मागणी आहे श्री देवेंद्र कुटे यांच्यावर पोलीस कारवाई व्हायला पाहिजे त्यांनी अशा पद्धतीची बातमी प्रसारित केली त्यांना ताबडतोब तुरुंगात डाबलं पाहिजे इतकंच नाही आमची मागणी आहे एकोणीसशे एकावन्न लोकप्रतिनिधी कायद्यानुसार देवेंद्र कोटे यांना सहा वर्ष निवडणूक लढण्यास अपात्र करावं अशा पद्धतीची आम्ही जाहीर मागणी करत आहोत